आम्ही आल्याच्या नंतर तिची एवढी काही गडबड चालू आहे, म्हणजे मला काहीच करू देत नाही. तिला म्हटलं करते, ती म्हणते नाही अजिबात हात लावू नको, तू गपचूप बस, मी आणून देते तुला. तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही चाललो आहोत आता पुण्याला आणि तुम्हाला माहीतच आहे पुण्याचं ना आमचं एक वेगळंच नातं आहे. आम्ही तिथे राहत होतो. नाशिकचे जरी आम्ही असलो पण अगोदर तिथेच आम्ही राहत होतो आणि खूप साऱ्या आठवणी आहे, मैत्रिणी आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. पुण्याला का बरं आलो आहोत तर हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणार. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. ऑलरेडी रिझर्वेशन आम्ही केलेलंच होतं. तर पुण्याला जायची एक्साइटमेंट थोडी वेगळीच आहे आणि इथून पुण्याला पोहोचायला 3.5 तास तर लागणार आम्हाला. आणि खूप गरम होतंय, तिथे अजिबात पाऊस नाहीये, गरम होतंय खूप. तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते आणि याच्यानंतर अजून छान छान ब्लॉग्स बघायला मिळणार तुम्हाला. अगोदर मी तुम्हाला 3 वर्षापूर्वी एक ब्लॉग शेअर केला होता. पुण्याला माझी बेस्ट फ्रेंड राहते कोमल, आणि 1.5 वर्षापूर्वी आम्ही ग्रीट अँड मीट ठेवलं होतं. तर तेव्हा तिला भेटणं पॉसिबल झालं नव्हतं, कारण की ती तेव्हा प्रेग्नेंट होती आणि ती तिच्या मम्मीकडे गेली होती, त्यामुळे माझं आणि तिचं भेटणंच झालं नाही. आणि मागच्या वेळेस आली होती आता 8-9 महिन्यापूर्वी, तर तेव्हा मी पुण्याला आले नव्हते. तर यावेळेस मला भेटायचं आहे तिला आणि तिला म्हटलं मी आता यावेळेस आले तर मी नक्की येणार पुण्याला आणि 3 वर्षानंतर माझ्या बेस्ट फ्रेंडला मी भेटणार आहे. तर खूप भारी वाटते आता त्या फिलिंग्स काय मी काही शेअर करू शकत नाही, पण खूप भारी वाटते. कधी एकदाच पुण्याला पोहोचते असं झालेलं आहे. 3.5 तास लागणार आहे आम्हाला तिथे पोहोचण्यासाठी. तिचे 2-3 कॉल येऊन गेले, तू किती वाजता पोहोचते, तुला काय बनवू खायला, ते हे सगळं ती विचारत होते. तिला म्हटलं तुला जे आवडेल तू ते बनव. खूप जण मला विचारायचे सुद्धा का तू तुझ्या बेस्ट फ्रेंडला भेटली नाही का. तो ब्लॉग तुम्ही अगोदर सर्वांनी बघितला होता आणि गेल्या 3-3.5 वर्षापासून जे माझे ब्लॉग्स बघतात त्यांना माहिती कोमल माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर तिलाच भेटायला चालली आहे मी. चला मग आता आम्ही थोडासा रेस्ट करतो. सध्या धावपळ झाली आमची, ट्रेन आलीच होती आणि आम्हाला वाटलं आम्ही लेट होतोय का काय, पण फायनली ट्रेनमध्ये आम्ही बसलो आणि ही जर्नी तुमच्यासोबत शेअर करते. आणि तिला आम्ही आता चौक स्टॉपच्या इथे आहोत, म्हणजे चौक जस्ट गेला आता. आणि आम्ही नवीन लग्न आमचं झालं होतं, आम्ही पुण्याला राहत होतो ना, तर ट्रेननी यायचो नाही का, तर हे चौकला नेहमी बघायचो आम्ही. आणि
इथे थांबते ऍक्च्युली गाडी.
हा
म्हणजे हा स्टॉप नाही आहे, पण इथे थोड्या वेळासाठी गाडी थांबत असते नेहमी.
हा हा
आणि कधी कधी तर अर्धा अर्धा तास थांबायची.
हो
आता याच्यानंतर येईल कर्जत आणि कर्जतच्या नंतर येईल लोणावळा.
हा
मग मस्त गार हवा येईल.
हो ना. आणि आम्ही आपण उन्हाळ्यामध्ये यायचो तेव्हा असं गरम व्हायचं, लोणावळा आला का तेव्हा असं गार वाटायचं.
तिथे आपल्या घाटाचा रस्ता स्टार्ट होईल, त्यामुळे छान हवा येईल.
आणि म्हणून मी तेच बोलत होतो का परी लहान असायची तर आम्ही ना परी एक इतकी भारी दिसायची ना अशी, म्हणजे गुटगुटीत होती एकदम आणि म्हणजे अशी सगळ्यांकडे जायची, पण बेला जात नव्हती. आता कोणाकडे जात नव्हती अगोदर जेव्हा लहान होती बेला, तर परीला सगळेजण जण घ्यायचे असे ट्रेनमध्ये नाही का.
हो.
आणि असं वरचं जिथे आपण सामान ठेवतो ना, तर तिथे ना मनोज बेलाला परीला असं वरती असं बसवायचे. तर त्या त्या आठवणी ना आम्हाला लगेच अशा काय म्हणतात, आपल्याला लगेच आठवतात नाही का, क्लिक होतात.
क्लिक होतात.
आणि आमचं लगेच त्याच्यावरनं बोलणं सुरू झालं. तर म्हटलं चला मी व्हिडिओ स्टार्ट करते आणि या गोष्टी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
आता ते एक फिल्म स्टुडिओ का काहीतरी सेटअप पण आहे कर्जतला.
हो, कर्जतला नेहमी बघायचं.
तो पण आम्ही नेहमी बघायचो जायच्या वेळी.
तेव्हा भारी होते ते दिवस नाही का, आम्ही ट्रॅव्हल करायचो. आणि आम्ही ना तेव्हा 15-15 दिवसांनी यायचो ना, 2 हप्त्याने आम्ही यायचो तिथे.
हा, दर 2 हप्त्यांनी यायचो आपण.
आम्ही पुण्याला जरी राहत असायचो तरी पण आम्ही नाशिकला 15-15 दिवसांनी यायचो.
हम्म.
भारी वाटायचं ते. पण एवढी लहान होती, 6 महिन्याची 7 महिन्याची अशी यायची, तिला खेळवायची मी. आणि 6-7 तास असे निघून त्याचे कळतच नव्हते आम्हाला. म्हणजे आम्ही तिथे 12 म्हणजे अगोदर जळगाव भुसावळची ट्रेन असायची ना,
आपण पुण्यावरनं ती 1:45ला निघायची का 1ला निघायची काहीतरी.
हा पुण्यावर ते 12ची असायची, 12ची असायची ती.
हा, 12-1च्या असं काहीतरी. आणि 7, 7:30ला आपण नाशिकला पोहोचायचो.
आणि हो, आणि म्हणजे घरी जाता जाता 8 वाजायचे आपल्याला. आणि कॅबने आपण जायचो, परी लहान होती तर 8 वाजायचे, एवढा 6-8 तासांचा प्रवास असायचा तो. आणि तरी परी काही एवढा त्रास देत नव्हती तेव्हा नाही का, परी शांत होती खूप.
हम्म.
तर तेच आम्ही बोलत बसायचो, कसे दिवस पटकन निघून गेले कळालंच नाही. बापरे, त्या गोष्टीला आता 8-9 वर्ष झाले परीचा जन्म झाल्याच्या नंतर बोलते, असं तर 10 वर्ष होऊन गेले.
हो ना.
तर 10 वर्ष बापरे.
आणि माझे पण काही फ्रेंड्स आहेत, माझे रूममेट्स आहे ॲक्च्युली.
हा
तर मी त्यांना कॉल केला की ह्यावेळी मी जास्त दिवस येतो, त्यामुळे माझ्याकडे थोडं टाईम आहे, म्हणजे ह्यावेळी पॉसिबल होईल आम्हाला पुण्याला यायला. आणि मी त्यावेळी सगळ्यांना भेटणार पण आहे, म्हणजे मी त्यांना त्यांना 15 वर्षानंतर भेटणार आहे.
बापरे, 15 वर्ष.
उद्या आम्ही भेटणार आहोत. तर आमचं कालच बोलणं झालं आणि 15 वर्षानंतर भेटतो, मला खूप छान वाटलं.
व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर मला तुम्हाला छानशी माहिती द्यायची आहे. रिसेंटली मी माझ्या मैत्रिणीशी बोलले, जी भारतात राहते. ती सांगत होती तिचे मुलं अभ्यासच करत नाही, त्यांना फक्त बाहेर खेळायला आवडतं, स्पेशली मॅथ्स, आणि त्याचा त्यांना खूप कंटाळा येतो. इवन जेव्हा मी लहान होते मलाही मॅथ्स सब्जेक्टचा खूप राग यायचा. पण तुम्हाला माहिती आहे का, परीचा मॅथ्स सब्जेक्ट हळूहळू फेवरेट होत चालला आहे. मी आणि माझे हस्बंड खूप काळजीत होतो, कारण इथे युरोपमध्ये स्कूल्स युजली 6 वर्षापासून सुरू होतात, पण या वयामध्ये इंडियातील मुलं ऑलरेडी ॲडव्हान्स टॉपिक शिकत आहे. म्हणूनच आपले भारतीय टेक्नॉलॉजीमध्ये हाय पोझिशन्सवर आहेत. म्हणूनच आम्ही बांजू क्लासचे सेशन्स घ्यायचे स्टार्ट केले. परीचं मॅथ्स फाउंडेशन आम्हाला स्ट्रॉंग करायचे आहे. काही महिन्यातच आम्हाला तिच्यात कॉन्फिडन्स आणि ॲबिलिटीमध्ये खूप इम्प्रुव्हमेंट दिसली. आणि मी तुम्हाला सुद्धा रिकमेंड करेल बांजू क्लाससाठी, जे स्पेशली USA आणि युरोपमध्ये राहतात.
भांजू हे खूप क्रिएटिव्ह आणि सोप्या पद्धतीने मॅथ्स शिकवतात. कुठलाही विषय फन आणि इंटरेस्टिंग वेने शिकवला तर मुलांना तो गेम सारखा वाटतो. हा कोर्स नीलकंठ भांजू यांनी क्रिएट केलेला आहे, जे वर्ल्डचे फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटर आहे. 6 ते 15 वर्षातील मुले हे क्लासेस अटेंड करू शकतात. आणखी एक ग्रेट न्यूज, भांजू एक फ्री डेमो क्लास ऑफर करत आहे. त्याचबरोबर 20% डिस्काउंट सुद्धा देत आहे पहिल्या 100 लोकांना, जे लिंक वरती क्लिक करतील आणि रजिस्टर करतील. तुम्ही तुमच्या स्केड्यूलनुसार क्लासेस घेऊ शकता. तर वाट कसली बघत आहे? आताच डेमो क्लास बुक करा. The link is save.
तास राहिलेला आहे आणि एकच तास राहिला ना पुण्याला पोहोचायला. आणि गप्पा मारता मारता आमचा कसा वेळ निघून गेला कळालंच नाही. चला, पुणे स्टेशनला आम्ही पोहोचलो आहोत आणि आता वाजलेले आहे 7:25. आणि आता इथून पुढे जायचं आता आपल्याला
आपल्याला जायचं हडपसरला ना?
हडपसरला जायचं आम्हाला. चला, आम्ही आता बाहेर आलेलो आहोत आणि ऑटो बघतो किंवा कॅब करतो आपण ना. आणि डायरेक्ट आता आम्ही जिथं राहतो तिकडेच जातो आता आणि तिथे गेल्याच्या नंतरच डायरेक्ट भेटते मी तुम्हाला. चला, जस्ट पोचले मी, बॅग्स ठेवल्या आणि फायनल 3 वर्षानंतर आम्ही भेटतोय, 3 वर्षानंतर. आणि तुम्ही सगळे विचारत होते जेव्हा मी ग्रीट अँड मीट ठेवलं होतं का कोमल तुझ्या फ्रेंडला, खूप जण आठवण काढत होते तर तुझ्या फ्रेंडला तू भेटली नाही का? तर ती प्रेग्नेंट होती याच्या वेळेस आणि ती डिलिव्हरीला मम्मीकडे गेली होती. मी स्टार्टिंगलाच सांगितलं आणि मी पण तिला खूप मिस करत होते. फायनली यावेळेस तिला म्हटलं माझं येणं झालं तर मी नक्की भेटणार आहे.
हो ना, बरं झालं ना येणं गेलं नाही तर 3 वर्ष झाली आपण आलो.
आणि छान वाटते भेटून.
हो ना ग, खरंच खूप छान वाटतं. जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
सगळे ओळखतात तुला, सगळे ओळखतात, सगळे ओळखतात कोमलला.
हो, सगळं ओळखतात.
मी कोमल, तू कोमल आणि कोमलची बेस्ट फ्रेंड कोमल.
कोमल कोमलच.
<laughs> चल ये.
हो, परी बेलाला का नाही आणलं?
परी बेलाला आता दगदग चालू आहे, आमचं ट्रॅव्हल चालू आहे ना ग खूप. तर अगं मी आणणार होती त्यांना, पण एवढं ट्रॅव्हल करायचं आणि पाऊस पण एवढा आहे ना, त्यामुळे मी त्यांना आणलं नाही ग.
रिधीला वाटलं मी असं तिला वाटलं सरप्राईज आहे का तिच्यासाठी. हम्म. हम्म, हम्म.
नाही तर नेहमी मी त्यांना सोडूनच जात नाही. पहिल्यांदा असं झालंय का मग म्हणजे थोडस 2 दिवस त्यांना हे करणार आहे.
सगळं सोडून आले. हम्म. आणि पाऊस पण वगैरे खूप पण आहे ना आता बरं तेच म्हटलं मग हो, लगेच आला.
पाऊस चालू त्याच्यामुळेच नाही केलं मी. चल ये माझ्याजवळ, चला चला. हे बघा, हा गोंडस बाळ आहे, हा गोंडस बाळ आहे. कोमलचं नाव काय याचं?
आधी
आदिश. आदिश, आदिश.
आधी हाय कर.
आणि बेला नाही, परी एवढी होती आणि रितू आहे ना एवढी होती, तेव्हा आहे ना आम्ही दोघं खाली राऊंड मारायचो आणि त्या दोघी एकमेकींसोबत खेळायच्या.
तेव्हा
तर त्या आठवण एकदम जाग्या झाल्या. आता तुला मी याच्यामध्ये बघते, कधी कधी मी पण तुला अशी घ्यायची, कधी कधी परीला पण तुझी मम्मा घ्यायची.
हो ना, दुसऱ्यांचे छोटे छोटे हो ना, खाली
हा आधी रडत नाही.
आधी कोण आधी किशी दे. हो नाही आधी किशी दे.
किशी दे मला इथे, किशी दे, किशी दे, किशी दे, किशी दे.
कशी द्यायची?
लाजतोय तो, ओळख होईल आता हळू.
थोडस आता हे ओळख होईल तर लगेच येईल तुझ्याकडे.
हा,
येईल म्हणजे किशीच दे.
खूप छान वाटलं भेटून.
हो ना.
आणि येतात ते मागून येतात ते.
आणि हे नाही आले का परिस्थिती? मग अच्छा
हा, आणि आता आम्ही थोडंसं गप्पा मारतो, फ्रेश होतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
ठीक आहे.
तुम्ही बघितलं, पोचले मी, फ्रेश झाले आणि आता एकदम बरं वाटतंय, कारण की पाऊण तास मी ऑटोमध्येच होते. इतकी ट्रॅफिक होती, इतकी ट्रॅफिक होती आणि कधी घरी पोचते असं झालं होतं. आणि सध्या आहे ना खूप जास्त ट्रॅफिक होते <laughs> आणि पाऊस पण आला होता, त्यामुळे अजून जास्त ट्रॅफिक झाली. आणि फायनली आता आले आणि आता फॅन लावलेला आहे, तर एकदम असं बरं वाटतंय. आणि थकले ॲक्च्युली खूप नाही का प्रवास करून करून. तर म्हटलं आता काय लगेच काय भूक नाही आहे, उशिरा जेवण करणार. आणि म्हटलं आता तिच्यासोबत गप्पा मारते. तर ती पण कधीची वाट बघते, तिचे पण 2 फोन येऊन गेले होते मला, कधी पोचते कधी पोचते. ॲक्च्युली लवकरच पोचले असते, अर्धा तास अगोदरच पोचले असते, पण ट्रॅफिकच एवढी होती त्यामुळे मग पॉसिबलच नाही झालं. तर म्हटलं चला काय करते, हो तिने काय बनवलं माझ्यासाठी विचारते मी.
तुझ्यासाठी ना.
नाही बनवलं. आता आम्ही आहे ना अगोदर तुम्हाला माहिती, मी या 3 वर्षापूर्वी जेव्हा ब्लॉग बनवला होता, तेव्हा मी इथे 3 वर्ष झाले मी इथे येऊन आली.
हो वाटत कळालंच नाही.
इतके 3 वर्ष इतके पटकन निघून गेले, कळालंच नाही आम्हाला. आणि इथे असायचो ना तर मी तिला काही रेसिपी सांगायची, ती मला वेगळ्या रेसिपी सांगायची ना.
हो
आम्ही इथे किचनमध्येच असायचो, कधी ती माझ्याकडे कधी मी इथे यायची. आणि जे नवीन आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स असतील त्यांना माहिती नसेल तर त्यांच्यासाठी मी हे सांगते का कोमल आहे ही माझी बेस्ट फ्रेंड. आणि परिबेलामध्ये नाही, परीमध्ये आणि रिदूमध्ये फक्त एक दिवसाचा फरक आहे. परीचा वाढदिवस 17 सप्टेंबर आणि रिद्धीचा वाढदिवस 18 सप्टेंबरला. त्यामुळे ना इथे थोडंसं एकदम कनेक्शन आमचं अजून जास्त झालं. आणि हिचं पण नाव कोमल, माझं नाव कोमल, माझं माहेरचं आडनाव गायकवाड, हिचं सासरचं आडनाव गायकवाड.
ना,
म्हणजे इतके
त्याच्यामुळे एकदम जवळ
इतकं सिमिलर आहे ना सगळ्या गोष्टी, त्यामुळे मग ना म्हणजे ते कनेक्शन वाढलं. आणि अजून आमची जशी फ्रेंडशिप आहे, 7 वर्ष झाले आमच्या फ्रेंडशिपला इथे आले.
7 वर्ष झाले आणि वाटत पण नाही एवढं लांब असून पण.
हा, तर 7 वर्ष झाले, 7 नाही का जास्त झाले ग, 9 वर्ष झाले आपल्याला.
8
परी आणि बेला तर 6-7 महिन्याच्या होता, म्हणजे ऑलमोस्ट 8-9 वर्ष झाले आमची फ्रेंडशिप आहे तशीच आहे.
8 8-9 वर्ष झाले.
मी म्हणजे एवढी मी तिथे लांब राहते आणि आमचा कधी कधी महिना महिना 2-2 महिन्यांना फोन कॉल सुद्धा होत नाही, तरी पण आमची ती जी अटॅचमेंट आहे, जी फ्रेंडशिप आहे तशीच आहे आणि अशीच आयुष्यभर राहो आणि तशीच राहणार.
तरी पण हो राहणार.
आमचे कधीच गैरसमज झालेले काही नाही. आणि माझ्या मैत्रिणी खूप कमी आहेत, पण ज्या पण आहे त्या खूप जीवाभावाच्या आहे माझ्या. हो ना, काय रे, हो ना.
दे.
कालचाच व्हिडिओ मी कंटिन्यू करते. आणि काल रात्री इतकी मस्त झोप लागली. ॲक्च्युली आम्ही दमलो होतो, तुम्ही बघितलं. आणि उठले मी, फ्रेश झाले आणि आता कोमल चहा ठेवते. आणि बाहेर तिने गॅलरीमध्ये इतकी छान झाडं लावलेली आहे, भरपूर झाडं लावलेली आहे आणि ती इतकी सुंदर वाढलेली आहे, तुम्हाला दाखवते. तर अगोदर मनोजकडे जातच नव्हता काल रात्री, आणि आज सकाळी पण थोडंसं हे केलं, पण आता मनोजकडे गेलं.
पण थोडं घाबरतोय तो, थोडं कम्फर्टेबल व्हायला त्याला वेळ लागेल, है ना?
घाबरतो पण ऍटलिस्ट आहे ना तो असं, पण तो जातो लगेच, म्हणजे असं एखादं तासानंतर कसं हसतं.
<laughs> तो दाखवतोय पावसाळ्यात, त्याला डान्स करायला पण खूप आवडतो, है ना? है ना?
<laughs> हे बघा, तुम्हाला झाडं दाखवते मी.
नाही. <laughs> हो ना, वातावरण किती छान आहे.
हे बघा पुण्याचा पाऊस.
आणि झाडं बघा किती लावले.
हो, आणि पुण्याला आल्याच्या नंतर ती एक वेगळीच फिलिंग असते ना आपली, त्या आठवणी ताज्या होत्या.
आता आपलं घर तिकडे होतं त्या बिल्डिंग मध्ये.
हा, तर ही एम बिल्डिंग आहे, तर त्या बाजूच्या बिल्डिंग मध्ये माझा फ्लॅट आहे. आणि बघा ही सगळी झाडं किती छान वाढली. पुदिना लावलेला आहे तिने, कोरफड आहे
बघ.
आणि इथे सुद्धा वेगळी झाडं आहे, मनी प्लांट आहे. <laughs> आता थोडा चहा घेऊ आपण ना,
हो ना, गेलो असतो आपण राऊंड मारायला, पण पाऊस यायला लागला
पाऊस चालायला लागला. हो ना,
आणि इथे सगळेजण राऊंड मारतात मध्ये.
हो ग्राउंड. आणि मनोज आणि ते सगळे त्या साईडला ना क्रिकेट खेळायचे.
आता नाही खेळू शकत आता तिथे ना पार्किंगचा एरिया झालेला आहे.
हा, पार्किंग पण झालं आणि काही ऑफिस पण झालं,
म्हणजे मला सांगितलं माझ्या मित्राने, ते आता मध्ये खेळतात.
मध्ये खेळतात. माझ्या फ्लॅटची जी गॅलरी आहे तिथे पण मी भरपूर झाडे लावली होती. आणि जेव्हा आम्हाला लक्झमबर्गला जायचं होतं ना, मला आठवतं, तर मग मी कोमलला काही झाडं दिली होती, म्हणजे अशी तुळशीची होती, गुलाबाची होती, तर ती झाडं दिली होती ती तिने, आणि कोरफड होतं, तर तिने ती झाडं अजून सांभाळून ठेवलेली आहे, अजून वाढलेली आहे छान.
काय झालं?
तर सगळ्यांना भेटतो ना आम्ही त्या इथे पुण्याला यायचं कारण हेच का महत्वाचं म्हणजे घर आहे, त्यामुळे ना आपली ती वेगळीच अटॅचमेंट राहते.
हो ना.
म्हणजे घर आहे तर त्यासं मग इथे यावंसं वाटतं नाही, आपलं घर आहे असं नाही का. आणि नंतर मग बाकीचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना भेटतो. काल आले आल्या मनोज गेले होते त्यांच्या फ्रेंड्सला भेटायला.
ते मग इथल्या म्हणजे फ्रेंड्स आहेत जे आपले नेबर्स होते त्यांना भेटता आलं नाही.
हो, आज सगळ्यांना भेटणार आहोत.
आज भेटू आपण सगळ्यांना.
मनोज गेले त्यांच्या फ्रेंड्सला भेटायला.
आणि माझ्या ज्या फ्रेंड्स आहेत त्या आता पूर्ण बिल्डिंगमध्येच आहे, म्हणजे मला असं काही वेगळं कुठे जाऊन मला भेटायची गरज नाही पडत, बिल्डिंगमध्येच आहे. आता मी सगळ्यांना कॉल करणार, तर माहिती नाही मी आलेले आहे, सगळ्यांना आता कॉल करणार, सगळ्यांना भेटणार मी. आणि मस्त वाटतं एकदम ती इथे आल्याच्या नंतर एकदम म्हणजे भारी वाटतं आम्हाला. आणि अशीच परी लहान असायची ना, 7-8 महिन्याची, हा तर 1 वर्षाचा आहे, 7-8 महिन्याची परी असायची, असंच आम्ही गॅलरीमध्ये तिला घेऊन उभं राहायचो ना आणि तिला ट्रेन दाखवायचो आम्ही.
हो, आणि इथे राहायचो आपण.
आणि कारण की मागच्या साईडला, हिची पुढच्या साईडला गॅलरी आहे कोमलची, तर माझी गॅलरी मागच्या साईडला होती, तिथून ट्रेन जायची ना, तर मी परीला अशी ट्रेन दाखवायची.
ते मागे होते. जे 2 BHK आहे त्यांना सर्वांना त्या साईडला गॅलरी आहे आणि जे सर्व 1 BHK आहे ते इथनं फ्रंट साईडला.
मग त्या साईडला गॅलरी आहे, त्यांच्या पुढच्या साईडला. हो, तर आता आम्ही इथे उभं राहतो, चहा घेतो आणि नंतर बोलतो तुमच्यासोबत. चहा तयार आहे, मस्त चहा घेते मी. चहा घेतला आम्ही, थोड्या वेळात नाश्ता करायला बसतो. आणि नाश्त्यामध्ये आहे उपमा. आणि काही बाहेर आम्हाला बाहेरसुद्धा जायचं आहे, थोडी कामं आहे ती करून घ्यायची आहे. आणि आता वाजलेले आहे 10:30, 10:45 होत आलेले आहेत. आणि रेडी वगैरे हो आम्ही, पण एवढं आहे का आम्हाला पटकन असं काही घाई गडबड नाही, लगेचच जायचं. नाश्ता वगैरे करून आवरून वगैरे आम्ही निघू. आणि बाकीचे जे काही प्लॅन्स आहेत ते तुम्हाला हळूहळू व्हिडिओमध्ये कळतील. आणि पण महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघितलं कोमलला भेटले तितकं छान वाटतं. आम्ही सकाळपासूनच आहे ना, जसं उठलो तसं गप्पाच मारतोय, म्हणजे गप्पा पण मारणं चाललं आहे, काम पण करणं चाललं आहे तिथे, तिचं काम पण करणं चाललं आहे. आणि आज तिच्या हजबंडनी सुट्टी घेतली, तर मग त्यांना असं वाटतं आम्ही आलो आहे, तर मग त्यांनी सुट्टी घेतलेली आहे, म्हणजे जास्तीत जास्त टाईम स्पेंड करता येईल सर्वांना एकमेकांसोबतच. आणि नॉर्मली मी इथे यायची ना तर एवढा गॅप नसायचा माझा, एवढा 3-3.5 वर्षाचा. पण मग यावेळेस म्हटलं काय जरी झालं, म्हणजे लग्नाची गडबड तर आहे, पण पुण्याला येणं पण खूप महत्त्वाचं होतं. तर पण म्हटलं आल्याच्या नंतर अगोदर तिला भेटते मी, आणि भेटल्याच्या नंतर एक ते वेगळंच समाधान होतं. जेवण झालं आणि दमले होते त्यामुळे थोड्या गप्पा पण मारल्या आम्ही, पण दमले होते त्यामुळे मी लवकरच झोपून गेले होते. आणि तुम्ही मनोज मग तसंच त्यांच्या फ्रेंड्सला भेटायला गेले होते, मग मनोज पण थोडंसं उशीर आले, मग ते आल्याच्या नंतर मग मनोज गप्पा मारत होते.
छान फ्रेश झाले मी आणि आंघोळ वगैरे केली आणि थोडासा थकवा असतो जेव्हा पण आपण ट्रॅव्हलिंग करतो तेव्हा.
आणि
आणि नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा आणि स्वयंपाकसुद्धा तयार आहे. ती गरम गरम आता पराठे बनवते. तिला म्हटलं चल मी तुला हेल्प करते, तर ती ऐकत नाही आहे. तर तुम्हाला दाखवते तिने आमच्यासाठी काय बनवलेलं आहे स्पेशल. थांबा.
छान अशी पनीर ग्रेव्ही केलेली आहे तिने, ते बघा मस्त अशी दिसते. आणि इथे गरम गरम पराठे बनवते, काळे तीळ आणि कोथिंबीर ना, मस्त छान गरम गरम बनवते. आम्ही आल्याच्यानंतर ती जेवढी काही गडबड चालू आहे, म्हणजे मला काहीच करू देत नाही. तिला म्हटलं करते, ती म्हणते नाही अजिबात हात लावू नको, तू गपचूप बस, मी आणून देते तुला. तर शेवटी मैत्रिणीचं प्रेम.
आणि मला जेवण करून घेऊ आता थोड्या वेळात. तेच म्हणत होते, प्रवास झाला तर थोडंसं असं थकल्यासारखं वाटतं.
हो.
आणि शैलेशची पण शॉपिंग करायची बाकी आहे, तोच उरलेला आहे. आता नवरदेवाच्या अगोदर शॉपिंग केली पाहिजे, पण काय होतं, तो पुण्याला राहतो तुम्हाला सांगितलं, आणि त्याच्यासाठीच इथे येणं पण गरजेचं होतं मला. तर त्याची पण शॉपिंग आज किंवा बघते कधी होईल, पण लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करेल. आता बघूया आता आम्हाला कुठे भेटायचं आहे, त्याला कसे कपडे हवेत, तर हे सगळं लक्षात घेऊन मग आम्ही शॉपिंग करणार आहोत. आणि I hope तुम्हाला त्याचा शॉपिंगचा व्हिडिओ खूप आवडेल, कारण की मेन आता नवरदेवच आहे तो. तर शेअर करेल मी तसं तुम्हाला. आणि आता मी थोड्या वेळात जेवण करायला बसू. तिने ऑलरेडी सलाड वगैरे कट करून ठेवलेलं आहे, कांदा, टोमॅटो आणि काकडी.
हो.
आणि थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसतो. सोबत जेवण करायला बसलो तर कसं चांगलं वाटतं, एकदम पूर्ण फॅमिली असं सोबत जेवण करायला बसतो तेव्हा.
बरोबर.
आणि कंटिन्यू इथे सुद्धा पाऊस चालू आहे आणि पुण्याला आता सध्या इतकी ट्रॅफिक होते, खूप जास्त ट्रॅफिक होते. म्हणजे या अगोदर 2-3 वर्षापूर्वी एवढं नव्हतं, काहीच नव्हतं, पण आता मला असं वाटतं पावसामुळे पण खूप जास्त ट्रॅफिक होते.
एवढं काय नव्हतं. हो, पावसामुळे.
हां, तर मग चला आता आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसतो आणि नंतर बोलतो. सर्वांचं जेवण झालं आणि भाजी खरंच खूप छान झाली होती, रेस्टॉरंट स्टाईल झाली होती. आणि आता आहे ना ते एकदम छान छान डिशेस बनवते आणि खूप छान आमचा पाहुणचार केला तिने आणि आवडली मला.
आवडली ना तुला?
आणि इतका दिवस पटकन निघून जातो ना, आणि आम्हाला खूप छान वाटतंय. आम्ही 3 वर्षानंतर भेटलो. आणि ज्या अशा बेस्ट फ्रेंड्स असतील, खूप वर्षानुवर्ष भेटले नसतील, तर तुम्हाला सुद्धा अशा वेळेस तुमच्या बेस्ट फ्रेंडची आठवण आली असेल का, आपली सुद्धा एक अशी मैत्री असावी किंवा तिच्याजवळ आपण ना सगळ्या गोष्टी शेअर करू शकतो. तर ती का आहे कोमल. <laughs> तर आणि ही रितू है ना, रितू छान वाटलं तुला मी आली तर? मग तू तर बोलतच नाही जास्त माझ्यासोबत,
कोणाला? तू कोणाला मिस केलं?
ते शांत बसलेली असतं तिथं तिथं. आणि बाळ पण इतकं गोड आहे, त्याच्यासोबतच आमचा टाइम निघून जातो. त्याला खेळवता खेळवता कधी येतो, कधी खेळतो, कधी रडतो, कधी झोपतच नाही.
मजा केली.
हा, तर असा होता हा आजचा व्हिडिओ. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक, शेअर अँड
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.